मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती या अनुषंगाने जे सर्व संतांनी मुक्ताबाईंचं वर्णन केलेलं आहे आणि तो मुक्ताबाईंचा सोहळा श्री क्षेत्र मुक्ताईनगर ते पंढरपूर जवळजवळ गेल्या 199 वर्षे पूर्ण झाली त्या सोहळ्याला. पुढच्या वर्षी 200 वर्ष द्विशतक आम्ही पूर्ण करणार आहोत. त्या दृष्टीने वारकरी संप्रदायामध्ये मुक्ताईला जेवढं महत्त्व आहे आणि त्या सोहळ्याला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये फार मोठं आगळं आणि वेगळं अलौकिक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्र ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा.